नमस्कार. कला शाखेमध्ये म्हणजे ARTS शाखेमध्ये प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन. अभिनंदन का? अहो, ARTS शाखेमध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला खरंच जर त्यामध्ये इंटरेस्ट असेल ना तर मनापासून करता येतात. त्यासाठी वेळही खूप देता येतो. आणि जे इतर शाखांमधून ग्रॅज्युएशन किंवा Career करणाऱ्या विद्यार्थ्यांना जे शक्य होतं त्यापेक्षा सहज शक्य हे ARTS शाखेच्या विद्यार्थ्यांना होतं. मग अशा कोणत्या संधी आहेत किंवा ARTS शाखेच्या मुलांनी त्यासाठी काय काय करायला पाहिजे सो that त्यांचं Career जे आहे ते Career इतरांच्या एवढंच किंवा इतरांपेक्षासुद्धा जास्त ब्राईट असेल. चला तर आज बघूयात आपण त्यातल्या काही संधी आणि त्यासाठी पाळावायची पथ्य. एक गोष्ट नक्की की डिग्री काही नुसती पुरणार नाही आहे आणि हा नियम आता ARTS शाखेलाच नाही तर इतर शाखांनासुद्धा लागू आहे. म्हणजे नुसतं मी बी ए केलं, बी कॉम केलं, आता तेवढं पुरत नाही. तुमचं स्पेशलायझेशन काय आहे, तुम्हाला काय येतं, किंवा तुम्ही जे डिग्रीमध्ये शिकता त्यापेक्षासुद्धा वेगळं तुम्हाला काय येतं, याकडे सगळ्या जगाचं लक्ष आहे. आणि तुम्हाला वेगळं जे काही येतं ना त्याच्यावरूनच तुमचं Career घडणार आहे, त्यामधूनच तुम्हाला अपॉर्च्युनिटीज या मिळणार आहेत. त्यामुळं तुम्ही जेव्हा रेग्युलर ARTSमध्ये शिकता, जे F Y, S Y, T Y असं जे काही तुम्ही शिकणार आहात, मग तुमचा स्पेशल सब्जेक्ट कोणता का असेना, पण एक दोन तीन पथ्य मी तुम्हाला जी सांगतो ती तुम्ही नक्की पाळा. एकतर ARTS करत असताना कुठेतरी पार्ट टाईम जॉब, कोणत्या तरी ऑफिसमध्ये, कोणत्या तरी वकील असेल, सी ए असेल, कोणाकडे कोणाकडे एखादी छोटी मोठी फॅक्टरी असेल, अगदी एखादं कुरिअरचं किंवा झेरॉक्सचं दुकान असेल, कुठेही पण एक पार्ट टाईम जॉब करा. त्यातनं आपल्याला माणसांना कसं हँडल करायचं असतं, म्हणजे एक उदाहरण देतो की झेरॉक्सच्या दुकानामध्ये जाणारा माणूस हा एक रुपयाची एक झेरॉक्स काढतो, पण तो एक रुपया देताना पण त्याचा आविर्भाव असा असतो की जणू काही मी त्या एक रुपयामध्ये दुकान विकत घेतलंय. मग जर पलीकडच्या साईडला आपण असू, जे झेरॉक्स काढून देणारं जर आपण असू, तर त्या माणसाचा, आपल्या समोरील गिराईकाचा जो ग्राहक बनून ते एक रुपया देण्यासाठी आपल्याकडे आलेला आहे, त्याच्याशी गोड बोलून, त्याची मर्जी सांभाळून, त्याचं काम करून देऊन आणि परत तो आपल्याकडे कसा येईल, भले तो किती का माज करना, पण तो आपल्याकडे परत कसा येईल याचं शिक्षण हे प्रत्यक्ष भेटीतूनच होतं, प्रत्यक्ष त्या गिरायकाला, कस्टमरला हँडल करूनच होतं, की जे तुम्हाला पुस्तकातून मिळणार नाही आहे. म्हणजे मी झेरॉक्स हे एक उदाहरण दिलं, पण असं कोणतंही असेल. आज ग्रॅज्युएट झालेल्या मुलाला साधं म्हटलं की बँकेतनं ड्राफ्ट काढून आण, किंवा म्हटलं अरे हे चार कागद आहे फाईल कर. आता फाईल करताना बरोबर सेंटरला ती फाईल करण्यासाठी, म्हणजे मध मधल्या बरोबर पोर्शनमध्ये फाईल करण्यासाठी काय करायला लागतं, हा जे ग्रॅज्युएट झालेल्या मुलांना सुद्धा माहिती नसतं. मग कर ना बाबा कोणत्या तरी ऑफिसमध्ये काम, तुला कळेल. हे सगळे प्रॅक्टिकल एक्सपिरियन्सेस मिळण्यासाठी त्यातनं पैसे किती मिळतील हा भाग काहींच्यासाठी महत्त्वाचा असेलही, काहींच्यासाठी तो नसेलही, तेव्हा मी त्याला महत्त्व देणार नाही. पण पार्ट टाईम जॉब हा प्रत्येकाने कुठं ना कुठंतरी ग्रॅज्युएशन करता करता करावा. नाहीतरी आर्ट साईडच्या मुलांच्या बाबतीत म्हटलं जातंच की यांना कुठं अभ्यास असतो, खूप मोकळा वेळ असतो. यांना कुठं अभ्यास असतो हा भाग जी इतर लोकं बोलतात तो नेहमीच खरा असतो असं नाही, त्याबद्दल मी नंतर बोलीनच. पण एखादं दोन चार तास काम करण्यासाठी कुठंतरी बाहेर तुमच्याकडे वेळ नक्की असतो, ही मात्र फॅक्ट आहे. त्यामुळे तुम्ही ARTS साईड शिकताना कोणताही विषय असेल तो शिकताना पार्ट टाईम जॉब हा न नक्की करा. तुम्हाला करिअरमध्ये जर का पुढं खूप प्रॉस्पेक्ट्स पाहिजे असतील, काहीतरी वेगळं वळण आपल्या करिअरने घ्यावं असं पाहिजे असेल, किंवा काही जणांना असं वाटतं की मी पुढच्या शिक्षणासाठी मला ॲब्रॉडला जायचं आहे, त्याची काही उदाहरणं मी तुम्हाला देणार आहे. पण परदेशात जाऊन शिकायचं असेल तर एक गोष्ट नक्की की आपल्याला एखादी फॉरेन लँग्वेज, मग ती कोणती असेल, ती तुमच्या आवडीप्रमाणे असेल, किंवा तुम्ही ज्या शहरामध्ये शिकता त्या शहरामध्ये ज्या फॉरेन लँग्वेजचे शिकण्याची अपॉर्च्युनिटी किंवा संधी उपलब्ध असेल तर ती फॉरेन लँग्वेज एखादी शिकावी. कारण ग्रॅज्युएशननंतर तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यूला जाणार आहात तेव्हा मगाशी मी म्हणलं की तुमची डिग्री कोणत्या विषयातली हे बघितलं जाईल, पण त्यापेक्षासुद्धा जास्त किंवा त्याबरोबरीनच तुम्हाला इतर काही येत आहे का. मग मला एखादी फॉरेन लँग्वेज येते, समजा जर्मन येते, त्याच्या पहिल्या एक तीन चार लेवल माझ्या झालेल्या आहेत, मी जर्मनमध्ये थोडंसं बोलू शकतो. मग एखादी जर्मन कोलॅबरेशनमधली कंपनी असेल ती आपल्याला ॲब्सॉर्ब करते, कारण त्यांना जर्मनीशी सारखा कॉन्टॅक्ट त्यांचा असतो आणि ते कॉन्टॅक्ट सुखाने म्हणजे त्यांच्या भाषेमध्ये करणारी लोकही त्यांना हवी असतात. थोडक्यात काय, तर एखादी फॉरेन लँग्वेज त्याच्या एक तीन चार लेवल तरी तुमच्या ग्रॅज्युएशनपर्यंत होतील असं तुम्ही बघा. काही जण म्हणतात की नाही आम्हाला असलं काही करायचं नाही आहे, आम्हाला कुठं फॉरेनला शिकायला जायचं नाही, काही नाही काही नाही. पण कधी लक्षात ठेवा की ज्ञान कधी वाया जात नाही.
म्हणजे तुम्ही एखादी फॉरेन लँग्वेज समजा जर्मनीच तुम्ही शिकलात आणि काही त्या जर्मनशी संबंधातलं काही केलं नाही तरी ज्ञान हे वाया नाही जाणार. अरे मी म्हणेल कधीतरी फिरायला जर्मनीला जाल ना, त्यावेळेला जे तिथल्या लोकांशी जर्मनमध्ये बोलाल ना तुम्ही, त्यातला विनोदाचा भाग बाजूला ठेवत, पण फॉरेन लँग्वेज ही प्रत्येकाला कोणती ना कोणती तरी काही एका ठराविक मर्यादेपर्यंत का होईना ही यायला पाहिजे आहे. म्हणजे मी तुम्हाला पार्ट टाईम जॉब कुठंतरी करा म्हटलं, एक फॉरेन लँग्वेज शिकायला सांगितली आणि त्याचबरोबर किंवा आजच्या जगाची जी रिक्वायरमेंट आहे त्या रिक्वायरमेंटप्रमाणे तुम्ही प्रत्येकाने कॉम्प्युटर हा भरपूर शिकायला पाहिजे. आता भरपूर म्हणजे किती? आम्ही तर आर्ट्सची लोकं आहोत, आम्हाला कॉम्प्युटर कुठं लागतो? आम्हाला काय फक्त वेबसाईट ओपन करता येते, आम्हाला पाहिजे ते बघता येतं. एम एम एस ऑफिसमध्ये म्हणजे वर्डमध्ये एक्सेल असेल, पॉवर पॉईंट असेल, त्याच्यामध्ये जे काही बेसिक काम आहे तेवढं आम्हाला करता येतं, तेवढं आम्हाला पुरेसं आहे. नाही, पण आता ते पुरेसं नाही आहे. एक एक्झाम्पल देतो तुम्हाला की दहावीची मुलं असतात. आज दहावीला आपल्याकडे C B S E, I C S E, state board अशी जास्त करून तीन बोर्डाला मुलं जातात. आज तुम्हाला कल्पना आहे का की दहावी I C S सीला जी मुलं असतात ना, त्यांना बोर्डाच्या परीक्षेसाठी कम्प्युटर ॲप्लिकेशन हा एक पेपर आहे की ज्याचे मार्क बोर्डाला धरतात आणि त्या सब्जेक्टमध्ये ती दहावीची मुलं काय शिकतात? C, C plus plus, Java, त्याच्यातलं प्रोग्रॅमिंग. आज मला सांगा की दहावी I C S सीची मुलं शिकतात, दहावी सी बी एस ई किंवा स्टेट बोर्डची शिकत नाहीत. पण ज्या अर्थी दहावी I C S सीची मुलं शिकतात त्या अर्थी जगाचीही अपेक्षा आहे की त्या लेवलच्या, त्या एजच्या म्हणजे एक सोळा सतरा वर्षाच्या मुलांना ह्या गोष्टी यायला पाहिजेत. म्हणजे जग ही अपेक्षा करते, पण आपल्याला येतं का? नाही येत. मग ते शिकायला पाहिजे ना. त्यामुळं आम्ही आर्ट्सवाले आहोत, आमचा कॉम्प्युटरशी काय संबंध आहे, आम्ही सॉफ्टवेअर कशाला शिकू? हां, त्यातला हार्डवेअर पार्ट असेल तो शिकायची काही फारशी गरज नाही, पण आज एखादं सॉफ्टवेअर आहे ते वापरायचं तरी कसं? सॉफ्टवेअर तयार करणं आपल्याला शिकायचं नाही आहे, आपल्याला त्यातला ॲप्लिकेशनचा जो पार्ट आहे, ॲप्लिकेशन म्हणजे ॲक्च्युअल वापरायचं. आज नाहीतरी मोबाईल तुम्ही प्रत्येकजण वापरता, मोबाईलवरती वेगवेगळी ॲप्स असतात, ती ॲप आपण अनेक जण वापरतो. मग तसं कम्प्युटरशी रिलेटेड जे काही वेगवेगळे छोट्या छोट्या लँग्वेजेस असतील किंवा त्याचे कोर्सेस असतील ते करा ना तीन वर्षामध्ये. मे बी आठवड्यातनं दोन दिवस तीन दिवस तुम्हाला एक दोन दोन तीन तीन तास द्यायला लागतील, पण तुम्ही ग्रॅज्युएट होईपर्यंत तुमचा सी व्ही म्हणजे तुमचा बायोडाटा हा असा स्ट्रॉंग तयार होईल की त्याच्यामध्ये तुम्ही असं मेन्शन करू शकाल की येस, या मुलाला त्याच्या ग्रॅज्युएशनच्या सब्जेक्टशिवाय त्यांनी पार्ट टाईम जॉब केला बरं का कुठंतरी, म्हणजे त्याला तो प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स आहे. किंवा त्या मुलाला फॉरेन लँग्वेज कोणती तरी ही ठराविक लिमिटपर्यंत येते आहे आणि मुख्य म्हणजे तो कॉम्प्युटर शिकलेला आहे. कारण आज कोणतीही छोटी मोठी कंपनी तुम्ही जर कामासाठी गेलात तर तिथं सगळ्या गोष्टी या कॉम्प्युटरवरती बेस्ट आहेत. त्यामुळे ते विचार करणारच ना की तुम्हाला कॉम्प्युटर येतो का. आणि शक्यतो कंपनी असं बघतात की एखादा रेडीमेड कॅन्डिडेट मिळाला तर जास्त बरं ना, म्हणजे की त्या कॅन्डिडेटला रॉ अवस्थेमध्ये घ्या, त्याला काही येत नाही आहे, मग त्याला सगळं शिकवा, आपल्याला पाहिजे तसं त्याला तयार करा आणि मग त्याच्याकडनं काम करून घ्या. आज कोणाला वेळ इथे एवढा? त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही नक्की विचारात घ्या आणि मी सांगितलेल्या तीन गोष्टी म्हणजे part time job, foreign language आणि कम्प्युटर स्किल्स ही तुम्ही नक्की ॲब्सॉर्ब करा, तरच तुम्हाला त्याचा फायदा होईल. कारण कम्प्युटरच्या दृष्टीने विचार केला तर आज ग्लोबलायझेशन आपण आज झालंय म्हणतो, म्हणजे तुम्हाला कुठंही इथनं उचलून उद्या अर्ध्या रात्री अमेरिकेत जाऊन टाकलं तरी तुम्ही तिथं ॲडजस्ट व्हायला पाहिजे. पण मग ते जर ॲडजस्ट व्हायला पाहिजे असेल तर त्यासाठी तुमच्याकडे ही जी स्किल्स आहेत ही स्किल्स येत असली पाहिजे. आणि जर ती येत नसली तर तुम्हाला असं कुठेही टाकून दिलं तर तुम्ही मागं पडाल. आणि आपण असं नाही म्हणू शकणार की ARTS साईड ही आपण आवडीने घेतलेली आहे की आमच्या साईडला या गोष्टींची गरज नाही, आम्ही कशाला शिकू, असं मात्र आपण म्हणायचं नाही. त्यामुळं ग्लोबलायझेशनमुळं किंवा टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंटमुळं जी जगाची गरज आहे ना ती आपण फुलफिल करू शकू आणि त्यासाठी जे काही आवश्यक लागणार आहे त्या प्रत्येक गोष्टी ह्या आपण आपल्यामध्ये इन्कल्केट करायला पाहिजे, म्हणजे आपल्यामध्ये बिंबवायला पाहिजेत, सो that आपण त्याप्रमाणे चेंज पाहिजे तसा पाहिजे त्या वातावरणामध्ये पाहिजे त्या गरजेप्रमाणे करू शकू. आता ARTS साईडला जाणारी मुलं ही बऱ्याच वेळा ARTSचे काही स्पेशल सब्जेक्ट्स म्हणजे इकॉनॉमिक्स असेल, sociology, political science, history, geography, psychology, sociology, geology वगैरे अशा अनेक सब्जेक्ट्समध्ये ते graduation, post graduation, may be काही मुलं मुलं त्याच्यामध्ये रिसर्च याचासुद्धा विचार हा करतात. पण ह्या सब्जेक्टमध्ये खरंच असं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन करून हा फायदा होतो का, त्यातनं Career घडतं का? मी तुम्हाला एक चांगलं उदाहरण देईल माझ्या एका विद्यार्थ्याचं. थोडी जुनी गोष्ट आहे, म्हणजे आता तो विद्यार्थी एक thirty seven thirty five thirty सेवनचा असेल एजचा. तो दहावीला असताना मेरिटमध्ये आला होता, कारण त्याला मेरिट भानगड होती. दहावीला मेरिटमध्ये येऊनही त्यांनी तो ARTS साईडला गेला. तो ARTS साईडला गेल्यानंतर त्यांनी पुण्यामधल्या एस पी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली. बारावीला तो महा बोर्डामध्ये, पुणे बोर्डामध्ये पहिला आला. म्हणजे दहावीला बोर्डामध्ये साधा आला होता काहीतरी पंधरा विसावा, पण ARTSला गेल्यानंतर एस पी कॉलेजमध्ये ARTS करताना तो बोर्डामध्ये पहिला आला.
त्यानंतर त्यांनी ग्रॅज्युएशन हे पॉलिटिकल सायन्स किंवा पॉलिटिक्स याच्यामध्ये त्यांनी एस पीतनंच ग्रॅज्युएशन केलं, पॉलिटिक्स हा स्पेशल सब्जेक्ट घेऊन. आणि तो नंतर पुढं शिकायसाठी जे एन यू, जे जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी दिल्ली, तिथं तो गेला आणि तिथनं त्यांनी इंटरनॅशनल पॉलिटिक्समध्ये त्यांनी पी जी पोस्ट ग्रॅज्युएशन त्यांनी केलं आणि पुढे आणखीन काही शिकला तो. आज तो मुलगा काय करतोय म्हणलं तर साधं ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन हे इंटरनॅशनल पॉलिटिक्समधलं, पण आज तो मुलगा अमेरिकन एम्बसीमध्ये भारतामध्ये म्हणजे दिल्लीमध्ये काम करतो. आज त्याचा पगार जो आहे तो दहा पंधरा लाखापेक्षा जास्त पगार आहे आणि तो सगळा पगार टॅक्स फ्री आहे, कारण तो गव्हर्नमेंट म्हणजे आपल्या गव्हर्नमेंटचा नाही, अमेरिकन गव्हर्नमेंटचा एम्प्लॉई आहे. थोडक्यात काय तर आर्ट्स साईडमधनं पण Career ही अशी चांगली होऊ शकतात. पण मग त्या मुलांनी काय केलं, ठीक आहे तो हुशार होता, मेरिटमध्ये आलेला मुलगा होता, पण मी तुम्हाला मेरिटमध्ये आलेलं एक एक्झाम्पल दिले, असे एक्झाम्पल द्यायला माझ्याकडे खूप आहेत. पण तो मुलगा किंवा सर्वसामान्य अगदी साठ सत्तर ऐंशी टक्के मार्क दहावी बारावीला मिळवणारी मुलं ही सुद्धा करिअरमध्ये पुढे अशी सक्सेसफुल झाली आहेत. पण त्यांनी एक काय केलं की थ्रू आउट the career, जे त्यांच्या F Y S Y T Y सगळं त्यांचं जे काही Career होतं त्या करिअरमध्ये त्यांनी फर्स्ट क्लास हा कधीही सोडला नाही. आणि त्यांचा जो कोणता विषय असेल, ज्यात हिस्ट्री विषय घेऊन सुद्धा पुढे गेलेली खूप मुलं आहेत, पण त्यांचा तुमच्या प्रत्येकाचा जो कोणता विषय असेल ग्रॅज्युएशनला किंवा पी जी करताना, तर त्या विषयामध्ये त्यांनी थ्रू आउट कधी फर्स्ट क्लास डिस्टिंक्शन ही सोडली नाही. त्याचा अभ्यास करताना तो मार्कांसाठी अभ्यास त्यांनी केला नाही, त्यांनी ज्ञानासाठी म्हणजे त्यातनं काहीतरी आपल्याला नॉलेज मिळणार आहे, आपली जी आवड आहे ती त्यातनं जोपासली जाणार आहे असं गृहीत धरून त्यांनी Career म्हणून त्या विषयाकडे बघितलं आणि त्यामुळे ती मुलं सक्सेसफुल झाली. त्यामुळे एक गोष्ट नक्की की आपल्याला जे वाटतं ना की काय ग्रॅज्युएशन झालं बस झालं, पूर्वी असा एक ट्रेंड होता, म्हणजे एस्पेशली मुलींच्या बाबतीत ते म्हणलं जायचं, आता असं म्हणत नाही कारण मुली पण खूप Career ओरिएंटेड झालेल्या आहेत. पण ठीक आहे बाबा, ग्रॅज्युएशन कशात तरी करायचं, मग सोपं काय, मग बी ए केलं कशात तरी आणि त्याच्यानंतर लग्न केलं समजा, म्हणजे फारशी जबाबदारी ही शैक्षणिक जबाबदारी फारशी स्वीकारायची मुलींची तयारी नसते, नव्हती. किंवा मोठ्या घरची मुलं काही नाही, घरचा मस्त बिझनेस आहे, शेतीवाडी म्हणा किंवा पैसा भरपूर आहे, म्हणजे पोरगं फक्त लग्नाच्या मार्केटमध्ये उभं करताना पोरगं ग्रॅज्युएट आहे एवढं म्हणण्यासाठी तो ग्रॅज्युएशन मुलगा करायचा, मग सोपं काय तर ARTS साईड आहे म्हणून आर्ट्समधनं.